नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे.
दुष्काळी भागातील विवेकनं घातली आहे I P S पदाला गवसणी. यू पी एस सी परीक्षेत ऑल इंडिया त्र्याण्णवावी रँक मिळवून आईवडिलांचं स्वप्न केलं साकार. सांगली जिल्ह्यातील बेनापूर गावच्या विवेक शिंदेची चमकदार कामगिरी. यू पी एस सी परीक्षेत ऑल इंडिया त्र्याण्णव ही रँक मिळवून I P S या पदाला गवसणी घालणाऱ्या सांगलीच्या खानापूर तालुक्यातील बेनापूर गावच्या विवेक शिंदेचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील बेनापूर गावचा विवेक यू पी एस सी परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवत ऑल इंडिया त्र्याण्णवाव्या रँकसह I P S पदाला त्यानं गवसणी घातली आहे. त्यामुळे रात्री तो गावात पोहोचताच खानापूर घाटमाथ्यावर विवेकचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विवेकच्या या यशानंतर खानापूर तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेच्या विवेकचे प्राथमिक शिक्षण विटा शहरातील भारती विद्यापीठाच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालं. त्यानंतर पन्हाळा फोर्ट इंटरनॅशनल स्कूल आणि संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल अतिग्रे येथून त्यानं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. विवेक शिंदे याने I I T Guwahati येथून सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळवलेली आहे. सन दोन हजार तेवीसमध्ये त्याने यू पी एस सीच्या पहिली परीक्षा दिली, परंतु अवघ्या दोन गुणांनी त्याची निवड हुकली. त्यानंतर मात्र सन दोन हजार चोवीस साली त्याने यू पी एस सीची दुसऱ्यांदा परीक्षा दिली आणि त्या परीक्षेचा आज निकाल लागतो आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. यामध्ये विवेक शिंदे यांनी त्र्याण्णवावी रँकसह उत्तीर्ण होत अगदी आकाशाला गवसणी घालत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. त्याबद्दल विवेक शिंदे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माझं नाव कृष्णराव निवृत्ती शिंदे. मी विवेक शिंदेचा वडील. मी आमची गरीब परिस्थिती असताना मी गावी माझं शिक्षण कमी झालं. शिक्षण कमी झाल्यानंतर एक मला त्या टायमालाच असा अनुभव आला की बाबा आपल्याला एज्युकेशन पाहिजे, पण ते मला माझ्या परिस्थितीमुळे होत आलं नाही. त्यामुळे मला परिस्थितीच्या अनुरूप मला गाव सोडावं लागलं. मी कुणापाशी तरी असं दुकानला म्हणून गेलो, तत्त गेलो. तत्त गेल्यानंतर मी थोडा माझा बिझनेस चालायला लागला. मी सक्सेस झालो. सक्सेस झाल्यानंतर ते माझा काही कामानिमित्त काय अधिकाऱ्याशी संपर्क आला. त्यावेळेला मी बघितलं की याला आपल्यासुद्धा असं कोणतरी पाहिजे. आमची एक इच्छा झाली, ती इच्छा मी पोरासनी जाहीर केली की याला आपणाला पैसाची काही चीज नाही, आपल्याला एक प्रशासकीय सेवेत गेलं पाहिजे, देशसेवेत गेलं पाहिजे. म्हणून मी पोरासनी सांगितलं की बाबा आपणाला एज्युकेट व्हायचं आहे. जवळजवळ माझी सगळी पाच मुली आणि आम्हा दोघा भावाच्या मिळून तीन मुलं असे आठ मुलं आहेत. ती आठमध्ये सगळी ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन असे शिकवली आहे ती. भावाला सुद्धा माझ्या बारावी शाळेत असताना पुस्तकं नव्हती. ही सगळं आम्ही जाणीव आम्हाला माहिती की आम्ही परिस्थितीनं कुठल्या गेलो. आता सगळं ठीक आहे, मुलं बी व्यवस्थित आहे ती. आणि त्याचा तीच प्रेरणा घेऊन मुलाला मी सांगितलं की याला अशा अशा अधिकाऱ्याला मी भेटलो, तर त्याचं बघितल्यानंतर एक आम्हाला अशी प्रेरणा झाली की पोरगं मला हे सेवेत घालवायचं आहे, या I S I P S करायचं आहे. तीच आम्ही त्याला टार्गेट दिलं आणि दहा वर्ष पहिलं की आम्ही त्याला टार्गेट दिलं, त्यानं ते आज आमचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं.
नमस्ते, मी Santosh Tukaram Naik, I S O मानांकन प्राप्त अगस्ती विद्यालय ऐनवाडी मुख्याध्यापक, बेनापूर हे माझे काकांचं गाव. गेली दहा वर्ष झालं मी या बेनापूरमध्ये राहतो आहे. बेनापूरमध्ये राहत असताना विवेक कृष्णराव शिंदे हा असणारा विद्यार्थी भारती या ठिकाणी लहानपणी शिक्षणासाठी जात होता. गे जात असताना अतिशय ध्येयानं पहिल्यापासूनच अगदी आपला अभ्यास, आपली शिस्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं राहणीमान आणि पहिल्यापासून मी I S आणि I P S बनणारच हे असणारं स्वप्न या व्यक्तिमत्वाचं. त्याचबरोबर आर टी शिंदे साहेब, माजी महसूल उपायुक्त पुणे हे सुद्धा आमचे नातेवाईक असल्यामुळं त्यांचंही मार्गदर्शन या विवेक कृष्णराव शिंदे यांना चांगल्या पद्धतीनं लाभलं आणि काल यांचं झालं साकार एक अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वप्न साकार झालं आणि I P S बनले गेले. त्यांना मनपूर्वक मनापासून भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कालच विवेक शिंदेची I P S म्हणून निवड झालेली आहे. त्याचा ई आर आय त्र्याण्णव नंबर आलेला आहे. तसा विवेक लहानपासूनच शाळेत एकदम हुशार आणि शिस्तबद्ध होता. पहिल्यापासून तो शिस्तीचं पालन त्याच्या अंगी पहिल्या लहानपणापासूनच आहे. अभ्यास असेल, खेळायचं असेल, शाळेतून आलं की पहिल्यांदा अभ्यास करून परत लहान मुलांनी निवांत खेळत बसायचा. म्हणजे कुठल्याही ह्याच्यात त्यानं टेन्शनही कधीच घेत नाही. तिच्या आवडीनुसार तो अभ्यास करत होता आणि अभ्यास किंवा शाळा ही कधी ती चुकवायचा त्यानं कधी प्रयत्नच केला नाही. आमच्या घरचं पहिल्यापासूनच टार्गेट होतं की घरातील एक दोन तरी मुलं आपली प्रशासकीय सेवेत गेली पाहिजेत. एकूण आमच्या कुटुंबात पाच मुली आणि तीन मुलं. आम्ही दोन तीन मुलांनी फोकस केला, त्यात हा आज सक्सेस झालेला आहे. मुलांची आवड काय आहे किंवा आपल्या पालकाची आवड काय आहे ह्याच्यावरही पालकांनी थोडं हे केलं पाहिजे. जर मुलाची इच्छाच वेगळ्या फील्डमध्ये असेल तर त्या फील्डमध्ये सुद्धा ते स हर फील्डमध्ये कॅरियर करता येतं. तर त्या मुलाच्या इच्छेनुसार बी ते फील्ड निवडण्याचा मुलाला अधिकार दिला पाहिजे. आणि आम्ही जी त्याच्यासाठी प्रेशर केलं तो त्यानं आवडीनं तसं आठवीपासूनच स्वीकारलं होतं, मला हे करायचं आहे, आणि तो आज सक्सेस झालेला आहे. आमच्या कुटुंबाच्या वतीने त्यानं आमचं नाव रोशन केलेलं आहे आणि तो इथून पुढच्या काळात बी आमचं, आमच्या भागातल्या भागाचं, ह्या सगळ्याचं नाव रोशन करेल ह्याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
नमस्कार, माझं नाव विवेक कृष्णराव शिंदे. नुकत्याच झालेल्या U P S C C E C दोन हजार चोवीसमध्ये माझा all India rank ninety three आला आहे. मी बेनापूर, अ, तालुका खानापूर आणि जिल्हा सांगली अ, येथील रहिवासी. माझं प्राथमिक शालेय शिक्षण हे विटा येथे झालं, भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलमधून. त्यानंतर मी दहावीसाठी अ, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये गेलो. अकरावी बारावी मी I I T preparation करण्यासाठी पुण्यात श्री चैतन्य अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं. अ, सदैवाने I I T गुवाहाटीमध्ये माझं ॲडमिशन झालं. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये मी अ, डिग्री प्राप्त केली. दोन हजार बावीसमध्ये माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. दोन हजार तेवीसला मी एक वर्ष प्रिपेअर करून पहिला अटेम्प्ट दिला. अ, त्यात मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो, पण अ, माझं सिलेक्शन झालं नाही. दोन मार्काने फायनल सिलेक्शन राहिलं. दोन हजार चोवीस हा माझा सेकंड अटेम्प्ट होता. ह्यात अ, देवाच्या कृपेने मला all India rank ninety three मिळाला आहे. अ, मला ह्या जर्नीची प्रेरणा ही माझ्या वडिलांकडून, माझ्या चुलत्यांकडून मिळाली. अ, माझ्या वडिलांनी I G Shrikant Jadhav a, sir अ, जे हरियाणामध्ये आहेत, त्यांना बघून त्यांना मला भेटवलं आणि त्यांच्या कार्यातून मला प्रेरणा दिली. त्यानंतर आमचा भाग हा दुष्काळी. ह्या भागात अ, वाढत असताना मी इथले कुशवाहा सर म्हणून अ, जिल्हाधिकारी होते, त्यांनी इथं बंधाऱ्याचे काम असतील किंवा वॉटरशेड मॅनेजमेंट असेल, यासाठी भरपूर काम केलं. मग ते अ, ज्यावेळेस मोठा होतो तो हे सगळं बघत असताना खूप प्रेरणा मिळाली आणि आपल्याला पण असं काहीतरी करायला संधी मिळावी ह्यासाठी प्रयत्न केला. आणि अ, जे आता नवीन लोक ह्या जर्नीत येत आहेत त्यांना माझं एकच ॲडवाईस असेल की तुम्ही सिलेबस कम्प्लिशनवरती फोकस करा, P Y Q extensive coverage करा आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास ठेवा. तुम्ही जी मेहनत करता त्याला तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. ही प्रोसेस ही बर्डन नाही, तर एक एन्जॉय करून प्रोसेस काढा तुम्ही, नक्कीच तुम्हाला पण यश प्राप्त होईल. धन्यवाद.